महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबविण्यात येत आहे. शहरातील रस्त्यावर अस्थायी स्वरूपाचे अतिक्रमण अतिक्रमण असल्यामुळे शहरात अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्यात येत आहे. बुधवारी चोवीस ऑगस्ट रोजी अतिक्रमण विभागामार्फत मालवीय चौक पासून कारवाईला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर चौधरी चौक, शेगाव नाका रोडवरील अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. मालवीय चौक ते चौधरी चौक ते शेगाव नाका रोडच्या दोन्ही बाजूंनी सदर अतिक्रमण निर्मूलन व अधिकृत बांधकाम पडण्याची कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये वॉलकट कंपाऊंड, टिनाचे बांधकाम, पानठेले, अधिकृत दुकाने, दुकानांचे शेड, बॅनर, पोस्टर, मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण नष्ट करून रोड व फुटपाथ मोकळे करण्यात आले. जेसीबीद्वारे अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्याचा निर्णय मनपा आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी घेतला. अनधिकृत आणि वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या अतिक्रमणावर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली. सदर कार्यवाही दरम्यान अतिक्रमण पथक, अजय बन्सेल, अतिक्रमण विभागाची टीम, झोनचे टीम व पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व अतिक्रमण धारकांना सूचित करण्यात येते की मुख्य मार्गावर, नालीवर, फुटपाथवर हातगाड्या, खोके, भाजीपाला दुकाने विनापरवानगी लावण्यात येऊ नये, अन्यथा अतिक्रमण विभागातर्फे अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात येईल अशी नोंद घ्यावी. Bureau report, Vidarbha news, Amravati.